दादा, काय परिस्थिती झाली आहे वखारीची?
वखारीला बाबा 6 महिने झाले वखारी कांदा टाकलेला, कांदाला बाजार नाही. पाठवावं तर 3 आणि 4 रुपये, 150 आणि 200 रुपये एका पिशवीचं येत्यात. भरायला परवडत नाही. मरायची वेळ आली. हो, कसं जगावं आणि कसं मरावं? पण आत्महत्या करून पोट भरणार नाही. सरकारला जागा करूनच पोट भरावं लागेल.
यासाठी कानगावमध्ये आता गुरुवार दिनांक 18 रोजी आहे ना, कानगावमध्ये कांद्याच्या उत्पादन खर्चावरती आधारभूत भाव मिळावा 35 रुपये म्हणून आंदोलन चालू करणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
आज कानगाव या ठिकाणी शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन चालू करण्यात आले. या आंदोलनामध्ये कांद्याला 35 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, गाईच्या दुधाला 70 रुपये व म्हशीच्या दुधाला 100 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, कापसाला 12,000 रुपये व सोयाबीनला 10,000 रुपये क्विंटलला बाजारभाव मिळाला पाहिजे. अशा प्रमुख 7 ते 8 मागण्यासाठी कानगाव ग्रामस्थांच्या तर्फे व शेतकऱ्यांच्या तर्फे बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी चालू झालेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे व अशाच प्रकारचे आंदोलन गावेगावी महाराष्ट्रभर करण्यात यावे असं कृती समितीच्या वतीने सर्व गावातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे.
डायरेक्टली त्यांची NDRF SDRFच्या नियमाप्रमाणे पैसे जात असतात, ते काही मानवी हस्तक्षेप नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की पंचनामाला तेवढा वेळ लागतो तेवढा लागतो, कारण पंचनामा चुकला नाही पाहिजे. पंचनामा झाल्यावर तो गावकऱ्यांना दाखवला पाहिजे, ग्रामपंचायत समोर मांडला पाहिजे, तरच त्या पंचनाम्याला अर्थ आहे. नाहीतर परस्पर पंचनामा करून घेतला आणि ग्रामपंचायतला माहिती नाही, त्यामुळं अनेक भानगडी निर्माण होतात. त्यामुळं आम्ही स्टँडिंग ऑर्डर दिलं आहे की तुम्ही पंचनामा झाल्यावर आमच्या तलाट्यांनी, आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी तो पंचनामा ग्रामपंचायतला पाठवला पाहिजे, त्यांना ते दाखवला पाहिजे आणि मदत केलं पाहिजे.
पण लोकांची मागणी अशी आहे, कोल्हापूरच्या धर्तीवर जसं नुकसान झालं होतं त्यांना कॅश स्वरूपात तातडीने पैसे दिले गेले होते, हे तुम्हालाही माहिती आहे. पण ते लोकांची मागणी अशी की तात्पुरता दिलासा देण्याकरता थोडेफार पैसे जर दिले पहिल्या टप्प्यामध्ये तर कुठेतरी त्यांचं थोडंसं नुकसान होणार आहे ते थांबेल.
आता हे परवा मंत्रिमंडळाच्या मंगळवारच्या बैठकीत, उद्याच आहे, मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमचे सर्व पालकमंत्री चर्चा करतो, त्यावेळी आपण ही चर्चा करू.